हाय, हॅलो, मी प्रियंका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या youtube चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाची आणि प्रार्थना. चला तर मग आजच्या vlogला सुरुवात करूया. तर आजच्या नाश्त्याला मी उरलेलं जे डोस्याचं पीठ होतं त्यामध्ये कांद्याचे उत्तप्पे बनवून घेतले आणि मुलांसाठी साधे डोसे बनवले. आणि मग आमचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग मुलांच्या दुपारच्या जेवणाला मी आलूचे पराठे बनवायला घेतले होते. नाश्ता बनवता बनवताच एका साईडला कुकर लावून दिला होता बटाटे शिजत टाकायला. ते सगळं झालं होतं तयार. मग म्हटलं चला पटकन गरम गरम बनवून घेते पराठे. तर गरम गरम बनवत असताना छकुलीने आणि श्रेयाने थोडा थोडा खाल्ला होता. त्यानंतर नाश्ता वगैरे आमचा पण भरपूर झाला होता, त्यामुळे दुपारी मुलं जेवतील नाही जेवतील शक्यता कमी होती. पण म्हटलं आमच्या जेवणाची तर तयारी करायलाच पाहिजे. तर मग नाश्ता वगैरे झाल्यानंतर पराठे बनवून झाल्यानंतर मग मी सगळे जेवणाची तयारी करून घेतली. मला एकच भात बनवायचा होता, त्यांना अंडा बिर्याणी खायची होती. तर म्हटलं मी तयारी करून देते, तुम्ही video शूट करा, कारण माझा किचन कट्टा खूप लहान असल्यामुळे मोबाईल एका स्टँडवर ठेवता येत नाही आणि मग ते video शूट करताना खूप त्रास होतो. मग म्हटलं मी video शूट करते, तुम्ही फक्त तयारी करा. मी त्यांना recipe कशी करायची कशी नाही ते सगळं सांगतच होते आणि त्याप्रमाणे ते करत होते. तर इथे मी कुकरमध्ये बनवणार आहे बिर्याणी, त्यामुळे मग त्यांनी कुकरमध्ये कांदा आणि तेजपत्ता खडे मसाले माझ्याकडे जेवढे होते ते मी टाकले, तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे तुम्ही टाकून द्या. तर इथे कांदा परतून झाला थोडाफार आणि त्यानंतर मग त्यांना टोमॅटो टाकायला सांगितला. तर इथे दोन्ही कांदा आणि टोमॅटो छानपैकी भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्या आवडीनुसार मसाले टाकायचे आहेत. हळद, चटणी, मी कांदा मसाला वापरते रोजच्या जेवणात तर तोसुद्धा टाकते आणि किचन किंग मसालासुद्धा वापरते तर तोसुद्धा टाकला आहे. आणि त्यानंतर मग चिकन मसाला किंवा मटन मसाला जे काही असेल आपल्याकडे ते थोडंफार आणि बिर्याणी मसाला तुमच्या आवडीनुसार, तुम्ही जेवढा तिखट खाऊ शकता तेवढं. तर इथे मी 5 रुपयेवाला पॅकेट होता ते पूर्ण टाकायला सांगितलं होतं. त्यानंतर मग मसाले चांगले भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये ते जळू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं, जेणेकरून मसाले जळत नाही आणि व्यवस्थित त्याला टेस्टसुद्धा येते. तर मसाले पूर्ण भाजून झाल्यानंतर मग मी गॅस बंद करायला सांगितलं, कारण आपल्याला त्यात दही टाकायचं होतं आणि दही टाकायच्या अगोदर गॅस बंदच करावा लागतो, नाहीतर मग दही टाकल्यानंतर गरम गरम तेलात दही फाटतं आणि मग ती चवसुद्धा व्यवस्थित येत नाही भाजीला किंवा भाजी बनवायची असेल तर आणि हे बिर्याणीलासुद्धा. म्हणून मग मी गॅस बंद करून घेतला, थोडंसं पाणी टाकून दिलं आहे आणि त्यानंतर मग चवीनुसार दही घालून घेते. तर इथे मी आधीच सगळं दही मिक्स करून घेते मसाल्यामध्ये आणि त्यानंतरच मग त्यांना गॅस पेटवायला सांगितला.
तर इथे मसाल्यामध्ये दही चांगलं मिक्स झालं आहे. मग त्यानंतर मग उकडलेले बटाटे, सॉरी अंडी होती, त्याला मी चिरा मारून घ्यायला सांगितलं होतं त्यांना आणि तेच मग आता अंडी मिक्स करून घेते आणि त्यानंतरच मग गॅस पेटवला जाणार आहे. म्हटलं गरम गरम गॅसवरती जमणार नाही, तर थोडीशी कोथिंबीर आणि माझ्याकडे पुदिना होता, म्हणजे मी आणायला सांगितलं होतं त्यांना. बिर्याणी बनवायची असली की पुदिना आणि कोथिंबीर गरजेचीच असते, त्यामुळे मग येताना घेऊन यायला सांगितलं होतं कोथिंबीर आणि थोडा पुदिना. आता यामध्ये टाकून देते आणि त्यानंतर मग गॅस पेटवायला सांगितलं त्यांना. गॅस पेटवून झाल्यानंतर थोडा वेळ 5 मिनटं शिजवून द्यायचे, कारण मसाले अंड्यांमध्ये व्यवस्थित ऑब्झर्व व्हायला पाहिजे, त्यामुळे थोडा वेळ शिजवून द्यायचं आणि त्यानंतर मग लेअरिंग करायला घ्यायचे. तर इथे मी तळलेला कांदासुद्धा यूज करते, पण यावेळेस काही यूज नाही केला, कारण तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे, कारण बाकीची सगळी सकाळची कामं वगैरे होती, जेवण वगैरे बाकीचं होतं, त्याच्यामुळे मग मी कांदा वगैरे तळत नाही बसले आणि त्यांना साधीच बिर्याणी हवी होती, त्यामुळे म्हटलं थोडंफार होई का होईना पण थोडी काय म्हणतात त्याला टेस्ट यायला हवी, त्यामुळे मग पुदिना म्हटलं पुदिना आणि कोथिंबीर तरी यूज करूया. तर तुम्ही बघू शकता मसाले चांगले अंड्यांना लागला आहे आणि छानपैकी फ्लेवर आला होता आणि वास पण खूप छान येत होता. मग खाली अंडे लागू नयेत त्याच्यामुळे मग थोडंसं पाणी ओतलं आहे आणि त्यानंतर मग आता आपण लेअर करायला सुरुवात करायची आहे. तर गॅस चालूच आहे माझा आणि मी आता शिजवून भात ठेवला होता थोडासा, म्हणजे आमच्या दोघांपुरता जेवढा यूज होईल तेवढा, तर तो मी सगळा टाकून दिला आहे, म्हणजे थोडा टाकला आहे आणि आता कलर माझ्याकडे होते त्यातला एकच यूज केला आहे आणि त्यानंतर मग त्याच्यावर कोथिंबीर पसरवली आणि पुदिना पसरवला आहे आणि परत जो उरलेला भात आहे तो तसाच परत अजून एक लेअर सेम अशीच लेअर आपल्याला तयार करायची आहे. तर मी आता हा जो उरलेला भात आहे तो सुद्धा मी याच्यामध्ये टाकून देते आणि त्यानंतर मग त्याच्यावरतील रंग, खायचा रंग आणि त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना दोन्ही पसरवून घेतलं आणि मग एक शिट्टी होईची वाट बघायची आणि एक शिट्टीपर्यंत दम द्यायचा आहे. एक 15 मिनटं त्यांना वेळ लागतो, कमी गॅसवरती, मीडियम गॅसवरतीच त्याला दम द्यायचं, म्हणजे छान मुरतोसुद्धा आणि टेस्टसुद्धा छान येते. आणि माझ्याकडे थोडंसं तूप शिल्लक होतं, म्हटलं मग ते सुद्धा यूज केलं मी. तर आता वरच्या लेअरला मी तूप टाकून दिलं आहे आणि आता मी इथं कुकर बंद करायला सांगितलं आहे त्यांना आणि एक शिट्टी होईपर्यंत वाट बघणार आहे. एक शिट्टी झाल्यानंतर मग कुकर बंद करायचं आहे, लो मीडियमवरतीच ठेवायचं आहे गॅस म्हणजे. तर इथे कुकरला एक शिट्टी बसली आणि थंड झाल्यानंतरच मग कुकरचं झाकण ओपन करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की ते छान प्रकारे दम बसला आहे. जास्त करून मी कुकरमध्येच बिर्याणी बनवते, कढईमध्ये वगैरे बनवायच्या भानगडीत पडत नाही, कारण व्यवस्थित दम बसत नाही आणि मेन म्हणजे वेळ खूप लागतो, कुकरमध्ये पटकन होतं. तर तुम्ही बघू शकता की ती छान आणि मस्त टेस्टी टेस्टी दिसते बिर्याणी. तर यांनी आणि चकोलीने दोघांनी पुन्हा एकदा पोट भरून खाल्ली बिर्याणी.
तर तुम्हाला माझी बिर्याणी कशी वाटली मला नक्की कळवा. आणि हे बघा, जेवण झाल्यानंतर छकुलीला काय म्हणजे काय म्हणतात ताकद आली होती, तर तिने सगळे अंथरुणं विस्कडून टाकले होती. ज्या घड्या मारून ठेवल्या होत्या सगळ्या गोळा करून ठेवल्या होत्या आणि त्याच्यावर जाऊन बसले होते आणि TV बघत बसले होते. जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्हाला थोडं गार्डनचं काम करायचं होतं. आता पावसाळा चालू होतो आहे, तर म्हटलं सगळे जी गार्डनचे जे रोपं होती ती सगळी माती चेंज करायची होती, म्हणजे थोडी घट्ट झाली होती पाणी घालून घालून, आणि काही रोपं मेली होती तर तीसुद्धा माती तशी सुकून पडली होती. मग म्हटलं चला आपण ते तयारी करूया. तर इथे ते कोकोपीट बनवत होते, म्हणजे माझ्याकडे नारळाच्या शेंड्या होत्या त्या थोड्या कट करून आणि मुरलेल्या मातीमध्ये मिक्स केल्या आणि त्यांनी जे खत आणले होते ते सुद्धा सगळं मातीमध्ये मिक्स केलं आणि आम्ही सगळ्या रोपांना पुन्हा नवीन माती लावली आणि सगळे रोपं व्यवस्थित लावून घेतले. तर त्यांनी हे एक प्रकार औषध आणलं होतं, मला काही माहिती नाही आणि ह्यांनीसुद्धा पहिल्यांदाच आणलं होतं. आता बघूया त्याचा काही उपयोग होतो आहे का, कारण आम्ही यूट्यूबवरती video पाहून पाहूनच गार्डनिंग करायला लागलो आहे. नाहीतर पहिले झाडं लावायची आवड तर पहिल्यापासूनच आहे, पण जास्त काही आम्ही फक्त पाणीच यूज करायचो, बाकी खत वगैरे असं काही यूज करत नव्हतो, कारण जास्त काही माहिती नव्हती. पण आता यूट्यूबवरती बघून बघून आम्ही थोडंफार शिकतो आहे आणि अजूनसुद्धा शिकायचा प्रयत्न चालूच आहे. तर इथे हेच सगळं काम करतायत आणि मी video शूट करत बसली आहे. तर तुम्ही म्हणाल तू तर काय बसलेलीच असते, तुझा नवराच खूप कामं करतो, तर असं काही नाही, त्यांना थोडी आवड आहे त्यामुळे मग ते करतायत. कधी कधी मी करते, पण मी करायला गेले की मग छकुली मधी मधी येते आणि मग सगळं अंग खराब करून टाकते, कारण मम्मी करते ते तिला करायचंच असतं. त्याच्यामुळे मग मी अशा गोष्टीमध्ये भाग घेत नाही, ह्यांनाच सांगते जेणेकरून मग मी छकुलीवर लक्ष ठेवेन. तर इथे सगळ्या कुंड्यांमधली माती नवीन चेंज करून झाली आहे, सगळ्या कुंड्यामध्ये नवीन नवीन माती भरली. आणि आता तुम्ही बघू शकता माझी गार्डनची एक छोटीशी टूर. तर इथे मी टोमॅटो लावले होते, तर ते सुद्धा खूप मोठे होत चाललेत आणि जास्वंदाचे 2-3 प्रकार आहेत, तर ते सुद्धा व्यवस्थित चाललेत. आता बघूया पाऊस जर पडला नाही तर माझ्या झाडांना खूपच छान बहर येईल. कुंड्यांमधली माती चेंज करून केल्यानंतर मग त्यांना जागेवर ठेवलं आणि आईने दिलेलं खत होतं ते सुद्धा मी कुंड्यांमध्ये थोडं थोडं टाकून दिलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा vlog कसा वाटला मला नक्की कळवा आणि recipe कशी होती ती सुद्धा कळवा. बाय.